नमस्कार, मी शरयू सोनावणे म्हणजे झी मराठीवरील पारू या मालिकेतील तुमच्या सगळ्यांची लाडकी पारू. अं, मी तर खूप एक्सायटेड होते, कारण मागे जो आम्ही महासंगम केला तेव्हाच आम्हाला खूप मज्जा आली होती. त्यामुळे आता पुढील महासंगम काय असेल ही आम्हाला सगळ्यांनाच उत्सुकता होती, सगळ्या प्रेक्षकांनाही उत्सुकता होती. आणि महासंगम नाही, आता महासंग्राम आहे, कारण सगळ्या मालिका मिळून एकत्र काम करतायत, एकत्र शूट करतायत आणि स्पेशल म्हणजे होळीचा सिक्वेन्स शूट करतायत. त्यामुळे सगळ्या कलाकारांसोबत काम करायला तर मज्जाच येते. त्याशिवाय होळी इतक्या सगळ्या मंडळीसोबत करायची म्हणल्यावरती तर मी तर खूप एक्सायटेड आहे. मी फार रंगपंचमी खेळत नाही, होळी खेळत नाही, पण आता या सगळ्याच्या निमित्ताने, महासंगमच्या निमित्ताने मी सगळ्यांसोबत खूप धमाल करते. मी रंगपंचमी खूप खूप एन्जॉय करते. आता रंगपंचमी होळी म्हटलं की अं, प्रत्येकासाठी दिवाळीसारखाच हा वेगळा दुसरा सण असतो. त्यामुळे रंगपंचमी म्हटले की आम्ही नाईट आउट करायचो. आदल्या रात्रीच आम्ही बलून्स भरायचो, पिशव्या भरायचो, वेगवेगळे रंग आणून ठेवायचो, ड्रम्स आणून ठेवायचो, त्याच्यामध्ये आम्ही पाण्याचा साठा करायचो आणि चार पाच नाही वाजले की आम्ही रंगपंचमी करायला, म्हणजे पहाटेचे चार पाच हा चार पाच वाजले की आम्ही रंगपंचमी खेळायला स्टार्ट करायचो. जोपर्यंत आई ओरडत नाही तोपर्यंत आम्ही घरात जायचो नाही. त्यामुळे आतापर्यंतचे रंगपंचमीचे हे असेच नेहमीचे किस्से आहेत. मी करायला असं वेळ मिळत नाही फारसा, पण मला खायला आवडतं ते म्हणजे पुरणपोळी. आणि होळी म्हटलं तर पुरणपोळी ही झालीच पाहिजे, त्यामुळे येस, पुरणपोळी. अं, मला एवढंच सांगायचंय की समाज म्हटलं की आपली माणसं आली. माणसांच्या मनात एकमेकांविषयी जे वाईट विचार येतात किंवा वाईट भावना येतात, त्या भावना कधीच कोणाच्या मनात येऊ दे नकोत आणि सगळ्यांनी छान एकमेकांसोबत राहावं असं मला वाटतं. त्यामुळे या होळीमध्ये जे काही वाईट विचार असेल, जे काही एकमेकांबद्दलच्या वाईट भावना असेल किंवा कोणाची काही वाईट वृत्ती असेल, तर त्या सगळ्या या होळीमध्ये नष्ट होतील, एवढीच माझी इच्छा आहे. अं, आता सगळ्यांनाच माहिती आहे की अनुष्का मॅडम या अं, किर्लोस्कर कुटुंबासाठी चांगल्या नव्हत्या आणि पारू सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत होती, पण पारूवर कोणी विश्वास नाही ठेवला. पण आता अं, ही वेळ आली आहे की अनुष्का मॅडमचं सत्य सगळ्यांसमोर आलेलं आहे, देवी आईंसमोरही आलेलं आहे आणि कदाचित अनुष्का मॅडमचा अंत असेल या होळीच्या अं, दिवशी. त्यामुळे येस, इथेच सगळ्या सगळं काही आहे की अनुष्का मॅडम जर नसेल तर किर्लोस्कर कुटुंब एकदम व्यवस्थित आहे.